कोकणात आज आणि उद्या अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गसाठी रेड अलर्ट देण्यात आला असून काही भागात अतिवृष्टीची शक्यताही हवामान विभागाने व्यक्त केली आहे. मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये आजही orange alert देण्यात आला आहे. तिथे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पुणे आणि साताऱ्यातील घाट परिसरात देखील अतिवृष्टीचा अंदाज आहे. घाट माथ्यासाठी रेड अलर्ट सांगण्यात आला आहे. संभाजीनगर, जालना, अकोला आणि अमरावतीसाठी orange alert जारी करण्यात आला असून काही भागात अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. नगर, जळगाव आणि कोल्हापूरसाठी देखील orange alert असून अतिमुसळधार ते मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली. नाशिकच्या गोदावरी नदीच्या पाणी पातळीत आज मोठ्या प्रमाणात वाढ झाली. गोदाकाठावरील मंदिरांना पाण्याने वेढा घातला. छोटी मंदिरं पाण्याखाली जायला सुरुवात झाली असून दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी पोहोचलं आहे. दरम्यान पवना नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. पवना धरण नव्याण्णव टक्के भरलेलं असून पाणलोट क्षेत्रात पावसास सुरुवात झाली आहे. धरणात येणारे पाणी विचारात घेता लवकरच पाणीसाठा शंभर टक्के होण्याची दाट शक्यता आहे. सद्यस्थितीत धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्याकरिता जलविद्युत केंद्रामधून विद्युत गृहासाठी एक हजार चारशे क्युसेक इतक्या क्षमतेने नदीपात्रात विसर्ग चालू असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या या पावसाच्या प्रमाणानुसार सांडव्यांद्वारे विसर्ग सोडण्यात येणार आहे. वसई विरार नालासोपाऱ्यात आज दुपारनंतर रिमझिम पावसाला सुरुवात झाली. काही दिवसांच्या उघडीपनंतर पावसाने पुन्हा हजेरी लावली आहे. या पावसामुळे हवेत गारवा पसरला आहे. सध्या तरी कुठेही पाणी साचलेलं नाही. दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने परळी तालुक्यातील पाण्याचा प्रश्न मार्गी लावला असून पाणी प्रकल्पावर हौशी तरुण मंडळीने हुल्लडबाजी करण्यास सुरुवात केली आहे. बीडच्या परळी तालुक्यात काल सायंकाळपासून दमदार सुरू असलेल्या पावसामुळे प्रमुख पाणी प्रकल्प ओसांडून वाहत आहे. नागापूर येथील वाण धरण, बोरणा मध्यम प्रकल्प आणि चांदापूर येथील तलाव ओसंडून वाहत आहे. त्यामुळे परळीकरांचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. ठाण्यामध्ये सकाळीच पावसाला सुरुवात झाली असून मासुंदा तलाव परिसरात काही सकल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. ठाणे नगरपालिकेकडून पंपांद्वारे साचलेल्या पाण्याचा निचरा होण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबईसह पश्चिम उपनगरात आज पहाटेपासून अधूनमधून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. मागील काही दिवसांपासून मुंबई परिसरात विश्रांती घेतलेल्या पावसाने आज पहाटेपासून पुन्हा जोर धरला आहे. पश्चिम उपनगरात सकाळपासून ढगाळ वातावरण असून मागील काही तासांपासून अंधेरी, विलेपार्ले, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, बोरीवली, सांताक्रूज परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. राजापूरजवळच्या अणुस्कुरा घाटात पहाटे पाच वाजेच्या सुमारास दरड कोसळली. दरड कोसळल्याने घाटातील वाहतूक ठप्प झाली आहे. वाहतूक बंद असल्याने कोल्हापूरकडे जाणाऱ्या वाहतुकीसाठी पर्यायी रस्ता वापरण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. दुपारपर्यंत रस्त्यावरील दरड हटवण्याचं काम सुरू होतं. बांधकाम विभागाच्या माध्यमातून जेसीबी लावून दरड बाजूला करण्याचं काम सुरू आहे.